भ्रष्टाचारांचा कर्दनकाळ शहरातील अभ्यासू आक्रमक नेत्या म्हणून सर्वांना परिचित अशा पिंपरी चिंचवड महापालिका स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा सीमाताई सावळे या पिंपरी राखीव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे जवळपास स्पष्ट आहे. दरम्यान त्यांचे नाव चर्चेत येताच सोशल मीडियातून त्यांच्या अनेक चाहत्यांनी सीमाताई यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला असून पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करायचा तर त्याच कशा योग्य उमेदवार आहेत याच्या पोस्ट शेअर केल्या आहेत. युवा सामाजिक कार्यकर्ते किशोर हातागळे यांनी सीमाताई सावळे यांच्याबद्दल त्यांच्या फेसबुक पेजवर शेअर केलेली पोस्ट खूप व्हायरल झाली असून ती आहे त्याच शब्दात देत आहोत. किशोर हातागळे म्हणतात, पिंपरी विधानसभा हा सीमाताई सावळे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यातील पिंपरी, दापोडी, कासारवाडी, आकुर्डी प्राधिकरण या सर्वच भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील महिला व नागरिकांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. सीमाताईंच्या पंचवीस वर्षाच्या राजकीय वाटचालीत त्यांचा कल हा जास्तीत जास्त पिंपरी विधानसभेच्या कार्यक्षेत्रातच राहिला आहे. त्यामुळे तेथील प्रश्न व अडचणी त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहेत. कार्यक्षम नगरसेविका असल्या तरी प्रभागापुरतं मर्यादित काम करण्यापेक्षा त्यांनी नेहमीच शहराचा विचार अगोदर केला आहे. त्यांचं कार्य व काम करण्याची पद्धत वेगळी आहे. शहराचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून त्या सलग तिसऱ्यांदा महापालिकेत शहरवासियांच्या न्यायहक्कासाठी आपली बाजू कणखरपणे मांडत आहेत. सीमाताईंएवढे आंदोलने आणि विरोधकांची अभ्यासपूर्वक व पुराव्यानिशी भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढून न्यायालयात जाब विचारणाऱ्या डॅशिंग महिला नगरसेविका दुसऱ्या कुणीच नाही. अधिकारी असो वा नगरसेवक, चुकीच्या गोष्टीला सडकून टीका आणि विरोध तर त्या करतातच, पण चांगलं काम करणाऱ्या कुठल्याही विरोधकाला शाबासकी देण्यासही त्या मागे सरत नाहीत. विरोध करण्यालाही खूप मोठी हिंमत लागते, ती संपूर्ण शहराला माहीत आहे. शहराचा विकास व त्यासाठी असणारी अभ्यासू वृत्ती, काम करण्याचा अनुभव, इच्छाशक्ती, प्रभावीपणे बाजू मांडण्याचे वक्तृत्व गुण याचा त्यांना दांडगा अनुभव आहे. पिंपरी विधानसभेला आमदार म्हणून सीमाताईंचीच गरज आहे, कारण पिंपरी विधानसभेत उच्च व मध्यमवर्गीय नागरिक राहतात. आलिशान बंगल्यापासून ते झोपडीधारक नागरिक तसेच स्थानिक गावकरी असलेला भाग या विधानसभेत मोडतो. त्यामुळे झोपडपट्टीतील नागरिकांचे प्रश्न, सुशिक्षित भागाचे प्रश्न व अडीअडचणी व प्रामुख्याने गावकी भावकीचं राजकारण त्याच पद्धतशीरपणे हाताळू शकतात. त्या सर्वांना सोबत घेऊन विकास कामे फक्त ताईच करू शकतात, कारण ताईंनी कधीही गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता जातीविरहित राजकारण, समाजकारण करण्याचंच काम अखंडपणे केलं आहे. हिंदू मुस्लिम द्वेषाचे राजकारण न करता सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन त्या जातीय सलोखा जपण्याचे काम अखंड करत आलेले आहेत. पिंपरी विधानसभेत काही जण फक्त जातीच्या कार्डावरच निवडणुका लढतात, कुठल्याही विकासाचा अजेंडा नसतो किंवा सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची इच्छाशक्ती. सीमाताई एकमेव असतील की त्यांचं सर्व मतदारसंघातील महिला व नागरिकांशी विश्वासाचं नातं आहे. नगरसेविका असतानाही स्थायी समितीच्या माध्यमातून बऱ्याच दुर्लक्षित भागांचा विकास ताईंनी केला. जिजाई प्रतिष्ठानच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पंधरा वर्षापासून विविध मार्गदर्शन मिळावे, तरुणांच्या रोजगारासाठी रोजगार मिळावे, मोफत आरोग्य शिबिर, महिलांना स्वयंरोजगारासाठी विविध प्रशिक्षणे, विविध शासकीय अनुदान व शासकीय योजनांचा लाभ, मुस्लिम महिलांच्या उन्नतीसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन, तळागाळातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी जिजाई महिला पुरस्कार अशा कित्येक कार्यक्रमाच्या माध्यमातून सीमाताईंनी सामाजिक बांधिलकी जपत आपले समाजकार्य सुरूच ठेवले आहे. पिंपरीचा विकास हा चिंचवड व भोसरी विधानसभेच्या तुलनेत नगण्य आहे. सर्व समस्या वर्षानुवर्षे आहेत तशाच आहेत. त्यात बदल घडवायचा असेल तर आक्रमक व अभ्यासू आमदाराची गरज आहे. सीमाताईंचा अभ्यास व अनुभव पिंपरीचा सर्वांगीण विकास करू शकतो, तर आत्ताच वेळ आहे. त्यामुळं आमचं ठरलंय, आता वेळ आहे सर्वांनी ठरवण्याची. पिंपरी विधानसभेचा बुलंद आवाज आता महाराष्ट्र गाजवणार.